नमस्कार, आजच्या मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. परंतु सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच क्राईम स्टोरी ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मंडारा या छोट्या गावात ईश्वर वसावे हा शेतकरी आपल्या रंजूबाई नावाच्या बायकोसोबत सुखाने संसार करत होता. आदिवासी समाजातील हे जोडपं आपल्या शेतात राबून आपल्या संसाराचा गाडा ओढत होतं. रंजूबाई आदिवासी समाजातील असली तरी नाकी डोळी सुरेख होती. रंजूबाई आणि ईश्वर यांना सुखलाल नावाचा मुलगा आहे. सुखलाल आता मोठा झाला होता. तो मेहनत करून आपल्या आईवडिलांना आर्थिक हातभार लावत होता. गेल्या काही दिवसापासून सुखलाल गावातील रामजी नावाच्या हॉटेलमध्ये नोकरीला लागला होता. सुखलाल मनाने मोकळा, विनयशील आणि प्रामाणिक असल्याने रामजी हॉटेलमध्ये टिकून होता. हॉटेलमध्ये काम करून मिळणारा पगार तो प्रामाणिकपणे आईवडिलांकडे देत होता. मुलगा मिळवता झाल्याने सुखलालच्या आईवडिलांनी त्याचा विवाह सुनीता या नावाच्या तरुणीशी करून दिला. सुखलाल सुनीताचे लग्न झाल्यानंतर त्यांना हंसिका नावाची मुलगी आणि कन्हैया नावाचा मुलगा झाला. घरात नातवंड आल्यावर सुखलालच्या आईवडिलांचं मन रमू लागलं. ते दोघे दिवसभर शेतात कष्ट करून सायंकाळी घरी आले की नातवंडांना पाहून सर्व कष्ट विसरून जात होते. अशा या भरल्या संसाराला कुणाची तरी नजर लागली. सुखलालची बायको सुनीता ही दिसायला सुंदर व नाजूक होती. तिचं बोलणंही लागवी होतं. तुलनेने सुखलाल खूपच साधा भोळा होता. प्रामाणिकपणे काम करणे आणि रात्री उशिरा येऊन झोपणे हा त्याचा दिनक्रम होता. लग्न झाल्यापासून सुखलाल त्याच्या कामातच मग्न असायचा. दिवसभर काम केल्यानंतर रात्री अंथरुणावर पडल्या पडल्या त्याला झोप येत होती. त्यामुळे सुनीताच्या जीवनात रस कमी होऊ लागला होता. तिला असलेले कंटाळवाणे जीवन नको झाले होते. आता सुनीताला सुखलालकडून शरीरसुख मिळणं असं झालं होतं. सुखलाल कामावर गेल्यानंतर सुनीताची आदरआपट होते याची पुसटशी कल्पना सुनीताच्या सासऱ्याला आली होती. ईश्वर हे तिच्या सासऱ्याचं नाव असलं तरी त्याच्यामध्ये वासना भरली होती. सूनही आपल्या मुलीसारखीच असते हे ईश्वर विसरू लागला होता. आपल्या बायकोला म्हणजे रंजूबाईला शेतावर पाठवून खोटं नाटक कारण सांगून ईश्वर घरी राहू लागला. तो नुसता घरी राहत नव्हता तर तो जाणून बुजून आजारी पडायचा आणि सुनीताकडून सेवा करून घ्यायचा. सुनीता सून असली तरी तिचं शरीर त्याला सुख व्हायला लागला होता. तिलाही जाणीव होऊ लागली आपला सासरा बापासारखा आहे हे ती जाणीवपूर्वक विसरली आणि ते दोघेही आपल्या नात्याला मागे सारत अनैतिक संबंधाच्या दिशेने वाटचाल करू लागले. घरच्यांच्या विरोधी हे सगळं चालत होतं, पण कोंबडं झाकून ठेवलं तरी ते आवरल्याशिवाय राहत नाही. वेगवेगळी कारणं सारून ईश्वर घरी राहणं हे त्याच्या बायकोला खटकू लागलं. रंजूबाईचं मन अस्वस्थ होतं. लग्न झाल्यापासून आपल्या शेतावर कबाड कष्ट करणाऱ्या आपल्या नवऱ्याला ती जाणून होती. पण आता काही दिवसापासून ईश्वर घरी राहणं आणि वागण्या बोलण्यातला फरक रंजूबाईला अस्वस्थ करत होता. त्या दिवशी रंजूबाईचा मुलगा सुखलाल नेहमीप्रमाणे हॉटेलवर गेला.
ईश्वर आजारपणाचं कारण सांगून घरीच होता. रंजूबाई मात्र शेतावर गेली होती. अचानक घरी जाऊन आपल्या नवऱ्याचं काय चाललं हे जाणून घेण्याची जबरदस्त इच्छा रंजूबाईला अस्वस्थ करत होती. न राहवलं गेल्याने रंजूबाई दुपारी अचानक घरी आली आणि चाहूल लागू न देता गुपचूप घरात शिरली. त्यावेळी तिने जे बघितलं ते धक्कादायक होतं. नवरा ईश्वर हा चक्क नागडा होऊन सून सुनीताच्या जवळ झोपला होता. हे पाहून त्याच्या बायकोला दरदरून घाम फुटला. नेमकं काय करावं हे सुचत नव्हतं. ती काही न बोलता आपल्या खोलीत गेली आणि रडू लागली. काही वेळाने ईश्वर रंजूबाईजवळ आला. तेव्हा तिने त्याला विचारले, हे तुम्हाला शोभतं का? सून म्हणजे आपल्या मुली समान असते. असे संबंध ठेवणे तुम्हाला पटतं का? यावेळी ईश्वर गप्प राहिला. पण रंजूबाई त्याला टोचून बोलू लागली. तेव्हा तो बोलून गेला, मला जे आवडते ते मी करतो. त्याचं बोलणं ऐकून आपला नवरा किती निर्लज्ज आहे याची कल्पना तिला आली. अशा माणसावर चिडून उपयोग नाही, तर त्याला समजावून सांगणे योग्य असं समजून तिने त्याला आणि सुनीताला या प्रकरणामुळे संसारावर कसा परिणाम होईल हे सांगितले. त्या दोघांनी फक्त मान डोलावली. तिला वाटले आपल्या बोलण्याचा काहीतरी परिणाम होईल, पण तसं झालं नाही. त्यांच्यावर कोणताच फरक पडला नाही. आपल्या मुलाला म्हणजे सुखलालला समजलं तर किती भयानक परिणाम होतील हे समजावून सांगूनही काही उपयोग झाला नाही. कालांतराने जे व्हायचं तेच झालं. सुखलालला आपल्या बापाबद्दल आणि बायकोबद्दल समजले. तेव्हा त्याने दोघांनाही जाब विचारला. त्यावेळी रंजूबाईने आपलंच नाणं खोटं म्हणत कुठेही याची वचिता करू नको असं म्हणत त्याला गप्प बसवलं. पण त्याच्या डोक्यातील राग काही शांत झाला नाही. तो मनातून खूप अस्वस्थ होता. आपल्या मुलाला आपल्या बापाचे आणि बायकोचे संबंध समजलं असल्याने तो काहीतरी बरंवाईट करील याची भीती रंजूबाईला झाली होती. ती काळजीपोटी वारंवार सुनेला आणि नवऱ्याला जाणीव करून देत होती. पण त्याचा वेगळा अर्थ काढत ईश्वर आता रंजूबाईला मारठोक करत होता. एक दिवस त्याने तिला घराबाहेरच काढले. काही दिवसापूर्वी अक्कलकुवा तालुक्यातील वडफळी गावातील अनिता प्रवीण वळवी हिच्याकडे आपल्या नातेवाईकांना घेऊन ती राहायला गेली. शरीराने ती वडफळीला आली तरी तिचं मन मात्र घरीच तिच्या मुलाभोवती घुटमळत होतं. रंजूबाई आपल्या वडफळी येथील मुलीकडे राहायला गेल्यानंतर सुखलालने गावापासून एक दीड किलोमीटर अंतरावरील आपल्या शेतात कुडाचं घर बांधलं आणि तो तिथेच राहू लागले. दिवसभर हॉटेलमध्ये राबणारा सुखलाल रात्री शेतातील घरी झोपायला येत असायचा. शुक्रवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रंजूबाईचा जावई म्हणजे अनिता वळवीचा नवरा प्रवीण याला दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सासऱ्याचा म्हणजे ईश्वर वसावेचा फोन आला. तो म्हणाला, मुलगा सुखलाल अचानक मरण पावला आहे. ही बातमी प्रवीणने आपल्या सासूला म्हणजे रंजूबाईला देताच ती आपल्या जावई मुलासह मंडारा गावाकडे आली. तेव्हा गावातील लोक अंत्यविधीसाठी जमलेले दिसले. तिच्या काळजात धस्स झाले. आई रंजूबाई आपल्या मुलाच्या मृतदेहापर्यंत छाती बदडवत गेली तेव्हा तिचा नवरा ईश्वर हाताची घडी घालून उभा होता. त्याला ती म्हणाली, माझा मुलगा सुखलाल कसा गेला? तेव्हा ईश्वर म्हणाला, काल दिनांक तेवीस मार्च रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास सुखलाल हॉटेलमधून काम करून घरी आला.
त्यावेळी मी आणि सुनीता झोपलो होतो. सुखलालने मला उठवलं, माझ्या छातीत कळ येत असल्याचं सांगितलं आणि तो जमिनीवर लोळू लागला. मी गावातील रिक्षाचालक दिनेश फत्तू वसावे याला रिक्षा घेऊन बोलावले. रिक्षाने त्याला दवाखान्यात घेऊन जाणार होतो, पण रिक्षा येईपर्यंत त्याचा जीव गेला. आपल्या नवऱ्याने असे सांगताच रंजूबाईला काहीतरी शंका आली. तिने सुखलालच्या मृतदेहावर जे पांढरं कापड टाकलं होतं ते बाजूला केलं. तेव्हा सुखलालच्या कपाळावर लाल गंधाचा टिळा होता. त्याच्या मानेभोवती वरबडल्याच्या खुणा होत्या. छाती काळी झाली होती. शरीराच्या इतर भागावर खरचटले होते. हे पाहून रंजूबाईच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ज्या दिवसापासून सुखलालच्या आपल्या बायकोचे आपल्या बापाशी अनैतिक संबंध आहेत हे कळले होते तेव्हापासून तो अस्वस्थ होता. तो केव्हाही आपला घात करू शकतो याची भीती ईश्वरला आणि सुनीताला होती. या भीतीपोटी ईश्वर आणि सुनीतानं सुखलालला ठार मारलं नसेल हे कशावरून अशी शंका रंजूबाईला आली. अंत्यविधीसाठी जमलेल्या लोकांमध्ये मंडारा गावचे पोलीस पाटील करणसिंग वसावे होते. तेव्हा रंजूबाई आणि जावई प्रवीण यांनी पोलीस पाटील करणसिंग यांना लक्ष वेधले. सुखलालच्या मृत्यूबाबत शंका व्यक्त केली आणि ते अगोदरच पोस्टमॉर्टम व्हावे अशी विनंती केली. तेव्हा पोलीस पाटील या नात्याने त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला याची खबर दिली. पोलीस आल्यानंतर त्यांनी पंचनाम्याचे सोपस्कार पार पाडून मृतदेह अक्कलकुवा येथे शासकीय रुग्णालयात पाठवला. पोस्टमॉर्टम केल्यानंतर मृतदेह अंत्यविधीसाठी ताब्यात देण्यात आला. दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हा शासकीय रुग्णालयातून अक्कलकुवा पोलीस स्टेशनला सुखलाल याने सुखलालचा मृत्यू गळा घोटून खून केल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार रंजूबाई ईश्वर वसावे अक्कलकुवा पोलीस स्टेशनला नवरा आणि ईश्वर सून सुनीता याच्या विरुद्ध फिर्याद दिली. धन्यवाद.